देशाच्या पंतप्रधानांनी भाषण केले, त्यात महाराष्ट्रातील 70,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा उल्लेख केला, तेव्हा आमच्या जवळची नेते कधी पळून गेली याचा पत्ताच लागला नाही. ते भाजपा शिवसेना सोबत गेले, तिकडे मंत्री झाले, पण त्यांनी शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, असा आरोप जयंत पाटलांनी राष्ट्रवादीच्या नेत्यावर केला आहे.
देशाच्या प्रधानमंत्र्यांनी भाषण केलं आणि 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख केला. 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख केल्यावर आमच्या बरोबरचे सगळे कधी पळून गेले आम्हालाही कळलं नाही. घाबरून गेले असतील, काही ना काही झालं असेल. सगळ्यांच्या डोक्यावर टांगत्या तलवारी चौकशांच्या होत्या आणि त्यामुळे तिकडं गेल्यावर आपले चौकशा थांबतील, आपण फार भानगडीत पडायला नको, अशा मानसिकतेत असणाऱ्या लोकांनी शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, पक्ष सोडला आणि दुसऱ्या बाजूला जाऊन चटकन मंत्री झाले. काही मंत्री झाले, काही आमदार राहिले. पण मागच्या 1.5-2 वर्षाच्या कालखंडामध्ये आम्हाला लोक सांगायची, कशाला राहिलं इथे, आता काय तुमच्या पक्षात राहिलं.